गोरेगाव येथील पी. डी. राहांगडाले विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सी. डी. मोरघडे हे होते. ध्वजारोहणापूर्वी संविधानाचे वाचन करण्यात आले. यावेळी ध्वजारोहणाचा मान डॉक्टर टी. पी. येडे यांच्या हस्ते पार पडला. ध्वजारोहणानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. शासकीय आदेशानुसार सामूहिक संगीतमय कवायत घेण्यात आली. तसेच तहसील कार्यालयात स्काउट आणि गाईडद्वारे सलामी देण्यात आली आणि देशभक्तीपर डान्स सादर करण्यात आले. राष्ट्रगीताने परिसर देशभक्तिमय झाला. कार्यक्रमास वाय. बी. पटले, संचालक पी. एफ. बघेले, गायत्रीताई येडे, डी. बी. पटले, डी. डी. राहांगडाले, रेवाशंकर राहांगडाले, दुर्गाप्रसाद राहांगडाले यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पर्यवेक्षक A. H. Katre, Y. K. Chaudhari, R. Y. Katre, S. R. Mandhare, A. S. Bawanthade, M. D. Rahangdale, S. R. Rahangdale, S. G. Damahe, I. B. Patle, S. M. Nandeshwar, D. M. Rathod, D. B. Chate, A. J. Sorle, J. Y. Bisen, K. I. Bisen, Komal Yedekar, Z. J. Bhoyar, B. B. Rahangdale, Abhay Rahangdale, Satyashila Yedne, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना संविधानाचे पालन, देशप्रेम आणि नागरिक म्हणून कर्तव्यांची जाणीव करून दिली. शेवटी विविध कार्यक्रमाचे बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन ए. एस. बावनथडे आणि सी. आर. बिसेन यांनी केले, तर आभार ए. एच. कटरे यांनी केले. कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात संपन्न झाला.